सर्वोदय शिक्षक शैक्षणिक संस्था गगनबावडा या संस्थेचं कार्य प्रेरणा देणारं व दीपस्तंभासारखं असून या संस्थेमार्फत गेले 2 ते 3 वर्षे आजवर 70 ते 100 अनाथ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप, या संस्थेमार्फत दातृत्व, मातृत्व, पितृत्व व समाजामध्ये सामाजिक कार्याचा ठसा उमटवणारी एकमेव संस्था म्हणजे सर्वोदय शिक्षक शैक्षणिक संस्था होय, असं प्रतिपादन या कार्यक्रमाचे अध्यक्ष संपतराव गायकवाड, माजी शिक्षक संचालक यांनी कोल्हापूर येथे शाहू स्मारक नाट्यगृहामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पुरस्कार वितरण व शैक्षणिक साहित्य वितरण कार्यक्रम मनोगतामध्ये व्यक्त केलं. या संस्थेनं प्रत्येक वर्षी पर्यावरण संतुलन, झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, हुंडाबळी, साक्षरता अभियान, लेक वाचवा अभियान, स्वच्छता अभियान असे अनेक उपक्रम घेऊन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नवीनच ओळख निर्माण केली आहे. यावेळी आज 27 अनाथ, 3 गरजू विद्यार्थी असे 29 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण, समाजरत्न पुरस्कार 2 व बालरत्न पुरस्कार 2 असे एकूण संयुक्त कार्यक्रम शाहू स्मारक हॉल कोल्हापूर येथे कार्यक्रम संपन्न झाला. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रफिक काझी यांनी आज अखेर 1200 विद्यार्थ्यांना मदत करून शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्याचं पवित्र कार्य केल्याचं नमूद करून भविष्यात वसतिगृह, स्पर्धा परीक्षा ग्रंथालय सुरू करण्याचा मानस आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केला. कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर KN Patil, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा कोल्हापूर जिल्हा यांनी सर्वोदय संस्था योग्य दिशेने काम करीत असून त्यांना आमचं पूर्ण सहकार्य राहील असं नमूद केलं. प्राध्यापक सावंत सर यांनी मनोगत व्यक्त करून दरवर्षी 3 अनाथ विद्यार्थ्यांना मोफत सावंत कोचिंग क्लासेसतर्फे शिकवलं जाईल अशी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलं. यावेळी अनंत कवळेकर, नायब तहसीलदार, तालुका वैभववाडी, डॉक्टर MG जमादार, नंदकुमार पाटील, रिंकू देसाई, बुद्धिराज पाटील, भगवान सुतार, सरदार सरनोबत हनीफ नाकाडे, डॉक्टर फारुख काझी, पराग फडणीस आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे अध्यक्ष रफिक काझी यांनी केलं तर आभार MS Chavan यांनी मानले. सहाय्यक शिक्षक विद्यामंदिर आरे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.